सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण स्पर्धा परीक्षा तयारीसाठी Shortcut trick पाहणार आहोत. माझे स्पर्धा परीक्षा Shortcut ट्रिकचे इतर व्हिडिओ पाहिले नसतील तर आजच माझे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे इतर व्हिडिओ पाहता येतील. आजचा विषय चौकोनांची संख्या. सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करा. या आकृतीमध्ये जास्तीत जास्त किती चौकोन मिळतील अशा स्वरूपाचे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. अशा वेळी अशा चौकोनाकृतीचे निरीक्षण करून त्या चौकोनाकृतीला अनुक्रमांक देऊन त्यांची बेरीज करणे म्हणजे त्या चौकोनांची एकूण संख्या मिळेल. सोबतच्या आकृतीमध्ये आपण आकृतीला अनुक्रमांक देऊ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि या सहा अनुक्रमांकांची एक ते सहा अनुक्रमांकांची बेरीज म्हणजे या चौकोनांची संख्या होईल. या ठिकाणी एक ते सहा अंकांची बेरीज एकवीस आली तर या आकृतीमध्ये एकूण चौकोनांची संख्या एकवीस येईल. अशा आकृतींच्या प्रश्नांचा सराव करा व कमी वेळेमध्ये उत्तरे काढा. खालील आकृतीत चौकोनांची जास्तीत जास्त संख्या किती काढण्याचा प्रयत्न करा. यशस्वी झाला तर अभिनंदन, नसेल तर माझा चौकोनांची संख्या भाग दोन हा व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.